हाय, हॅलो, नमस्कार. मी Sujata, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर ॲक्च्युली आज मार्गशीर्ष महिना होऊन गेला आहे, पण त्याच्या पुढचा गुरुवार आहे. त्या गुरुवारी मी माझं उद्यापन करणार आहे, कारण मागच्या गुरुवारी माझं उद्यापन राहिलं होतं. सो मी आज पूजाही मांडणार आहे आणि त्यासाठी मी फळांच्या झाडांच्या फांद्या आहेत त्या घ्यायला आलेल्या आहे. इथे पालवी आमच्या घराच्या मागे झालेलं आहे शेतामध्ये. हा आमचा घरामागचा शाळू आहे, केवढा मोठा झाला आहे पाणी असल्यामुळं. फणसाचं झाड, इकडे ऊस, आंब्याचं झाड, जे जी पालवी लागते ते आमच्या घरामागेच आहे, त्यामुळे मला कुठं जायला लागत नाही जास्त शोधायला.
इथे आहे छोट्या छोट्या फुलांचं झाड आणि पुढे आहे हा गवती चहा.
इथे हा वाटाणा आलाय, त्याला शेंगा आल्यात. <laughs> रोग पडलाय काय हायब्रिडवर, सॉरी शाळूवर, काळा काळा दिसते.
शेताच्या बाजूने झाडे आहेत, त्या झाडांमध्ये फुलांचे झाडेही आहेत. ते गलांड्याचे फुलं आहेत आणि इकडे आंब्याचं झाड आहे आणि या ठिकाणी गलांड्यामध्ये दुसरा कलर आहे तो आहे इथे.
दुर्वा घ्यायला आले.
आणि ते मी दुर्वा नेण्यासाठी आलेली.
आमच्या घरामागे भरपूर झाड आहेत, गवती चहाचं पण झाड आहे, फुलांची पण आहेत.
तर या ठिकाणी मी पालवी घेऊन आलेली आहे आणि घरात सर्व पूजेची तयारी करून ठेवलेली आहे आणि सर्व सामान आहे ते एकत्रित करून मगच मी पूजा मांडण्यासाठी बसलेली आहे. सो इथे पहिल्यांदा मी स्वस्तिक काढून घेतले, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घेतले आणि आता तिकडच्या बाजूने ही रांगोळी काढून घेतलेली आहे, कारण त्या बाजूला पुन्हा हात म्हणजे नीट काढता येत नाही रांगोळी चौरंग ठेवल्यावरती. सो मग ते आधी केलं आणि ते आता मी पूजा मांडायला सुरुवात केली आहे. तांब्याचा तांबे आहे तो पाण्याने भरून घेतलेला आहे, ताजं पाणी आहे, त्याच्यामध्ये नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा आणि प्लस ते दुर्वा वगैरे सर्व टाकून घेत आहे. या ठिकाणी दिवा पण लावून घेतलेला आहे ना. ॲक्च्युली देवाऱ्यातली पण पंक्ती चालूच असते, पण दिवा पूजा म्हणताना हात लागेल, जागा म्हणजे जागा ॲक्च्युली कमी आहे, जागा अभावी धक्का वगैरे लागून काही होऊ नये असं वाटतं मला. त्यामुळे कन्फ्युजन होतं की नक्की ठेवू कुठे, आणि जर धक्का वगैरे लागला आणि पडलं तर भीती वाटते त्यामुळे. आणि आता या ठिकाणी मी पूजा मांडून घेत आहे. या ठिकाणी मी जी पालवी आणलेली, आंबा, सीताफळ, रामफळ आणि दुर्वा आणि बाकीचे चिकूचं वगैरे हे पान आणलेली. सो ती पालवी आहे ती मी नारळामध्ये ठेवून घेतलेली आहे. आणि हे छोटंसं वस्त्र आहे ते जे विकतचं आहे ॲक्च्युली, ते मी ते बांधून घेत आहे.
तर या ठिकाणी पूजा आहे ते मी साधी सिम्पलच मांडलेली आहे, काही जास्त तामझाम केला नव्हता. फुले वगैरे आहोंना आणायला सांगितलेली विकतचीच आणि ते मग सर्व मांडून वगैरे मी घेतलेली. 5 पानं आहेत ती विड्याची ते ठेवलेले, लक्ष्मी वगैरे ठेवलेली, लक्ष्मीची मूर्ती आहे आमच्या ती ठेवलेली, घंटी, श्रीकृष्ण, गणपतीची छोटी मूर्ती आहे ती ठेवलेली. आणि या ठिकाणी माझी पूजा आहे ती मांडून झालेली आहे. आमचा देवारा आहे तो सकाळीच देवपूजा आहे ती मामा करतात, आम्ही फक्त आत्ता ही पूजा मांडून घेतलेली आहे. कशी वाटते माझी पूजा मी केलेली ती कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी मी साईडलाही रांगोळी काढून घेतलेली आहे. कसं वाटते रांगोळी वगैरे सर्व पूजा हे मला कमेंट करून ते नक्की सांगा.
तर मी दुपारी आल्यानंतर हा ब्लाऊज शिवलेला आहे. ह्याचं खूप ॲडजस्ट करायला लागले डिझाईन. आणि ते पट्टी आहे ती खालच्या राहिलेल्या काटाची कट करून पूर्ण जॉईन केलेलं इथं आणि इथं, कारण इथं बॅकचा गळा इथं छोटा होता. आवाज कमी करा की जरा. आणि या ठिकाणी स्लीव्जला पण एवढीच डिझाईन होते, पण स्लीव्जची लांबी एवढी पाहिजे होती. सो मी मॅचिंग लेस आणून इथे लावलेली आहे, अशी सेम अशीच आहे स्लीव्ज एवढी. बारीक माप आहे त्यामुळे ह्याच्यात ॲडजस्ट होत होता. आणि बॅकचा गळा आहे तो खूपच छोटा दिलेला, सो मी ते ॲडजस्ट केलेलं आहे सेम लेस लावून. छान वाटते, कळूनच येत नाही. हा ब्लाऊज आल्यापासून शिवून झाला आहे आणि आता हा दुसरा ब्लाऊज शिवायला घेतला. हा पण ॲक्च्युली कंप्लीट करायचा आहे, बघूया होतोय का नाही, कारण की एकतर यायला लेट झालं आहे, कारण पूजा वगैरे मांडून, आणि घरी जायला पण लवकर पाहिजे, कारण संध्याकाळी हळदी कुंकवाला बायका बोलवायचे आहेत. सो मी पटपट आवरते, कारण मध्येच मग अशी लाईट पण गेलेली, त्यामुळे थोडा वेळ माझं काम राहिलं. सो तोपर्यंत मी अस्तर फॉल आणायला गेली आणि नंतर मग आता ब्लाऊज म्हणजे थोड्या रील्स पण आम्ही बनवल्या दोघांच्या चॅनलसाठी. आणि नंतर आता मग मी हा ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे, तो ब्लाऊज कंप्लीट करून. चल तर मग स्टे ट्यून. तर या ठिकाणी पण हा ब्लाऊज निम्म्याच्या वर झाला, फक्त स्लीव जोडायचे आणि फिटिंग करायचं राहिले. पण तरी मी आता जाणार आहे घरी. हा आता ह्याला हुक लावायला घरी घेणार आहे. व्हिडिओ करायचा होता मला, पण फोटो निघाला.
तर घरी आल्यानंतर मी धपाटे बनवलेले आणि धपाटे बनवण्यालाच मला तासभर गेलेला. आणि नंतर मग या ठिकाणी प्रसादासाठी शिरा बनवलेला आणि पंचामृत बनवलं होतं. आणि आता मला पूजा वगैरे वाचून घ्यायची आहे, खूप वेळ झाला होता सगळ्या जेवणाच्या आवरावर वगैरेपर्यंत. आणि या ठिकाणी केळ आणि सुवासिनींना देण्यासाठी मी इथे करंडे आणलेले आहेत. सो कसे आहे ते करंडे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे करंडे आणि केळ वगैरे हे आम्ही पुस्तकं नाही आणले, कारण की म्हटलं पुस्तकं पडून राहतात. सो म्हणलं आपण काहीतरी युजफुल द्यावं म्हणून मग मी करंडे आणले होते हळदी कुंकवाचे.
सो आता इथे मी पूजा वगैरे मांडून घेणार आहे आणि मग बायकांना बोलवणार आहे हळदी कुंकवासाठी. श्री महालक्ष्मी व्रत महात्म्य. प्रथम भारती नाम, द्वितीय तु सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठ माहेश्वरी तथा, सप्तम तु कौमारी, अष्टम ब्रह्मचारिणी, नवम विद्याधात्री, दशम <clears throat> वरदायिनी, एकादश रुद्रघंटा, द्वादश भुवनेश्वरी. एतानि द्वादश नामानि य पठेत् शृणुयाद् यदपि न च विघ्न भवेत्तस्य सर्वदा सिद्धिकर तथा. ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः. तर आता माझं पुस्तक आहे जी म्हणजे कथा आहे ती वाचून झालेली आहे. या ठिकाणी हे म्हणजे करंडे आणलेले आहेत. ॲक्च्युली आमच्या शेजारी जास्त सुवासिनी नाही आहेत, 5-6 म्हणजे बायका पण होणं अशक्यच आहे, कारण की जास्त लेडीजच नाहीत शेजारी. आणि सो मग म्हटलं 5 लेडीजला द्यायला तर एक एक्स्ट्रा असावा म्हणून आणलेला. आणि या ठिकाणी मी शेजारच्या ज्या मावशी आहेत त्यांना पहिले बोलवलेलं. सो त्यांना हे जेवाय बसलेले ते म्हणलं जेवायच्या अगोदर येते, मग लगेच आल्या होत्या. मग ते आल्यानंतर आधी त्यांना हळदी कुंकू लावून घेतलं. ॲक्च्युली देवघर पण छोटं आहे, त्यामुळं एकवर एक म्हणलं करूया. आणि ॲक्च्युली ह्याच्यानंतर लगेच सगळ्याजणी आलेले एकवर एकवर. सो मग त्यांनाही पटपट मी हळदी कुंकू लावून वाण आहेत ते देऊन घेतले होते. ॲक्च्युली आमच्या घरात म्हणजे सासूबाईंची तर काही प्रथा नाही आहे हळदी कुंकवाला वाण वगैरे द्यायची, पण माझी इच्छा झालेली म्हणून मग मी घेऊन आलेली. आणि मी फर्स्ट टाईमच हळदी कुंकवाचे करंडे आणलेले. सो ते मोकळे द्यायचे की त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून द्यायचं हे मला माहिती नव्हतं. तर नंतर मग ह्या मावशींना पण विचारलं, मामी पण बोलल्या की भरून दे. सो त्या पण म्हणल्या मग भरून दे, आणलेस पहिल्यांदा तर म्हणजे मोकळं देण्यापेक्षा भरूनच दे. नंतर मी हळदी कुंकू भरून त्याच्यामध्ये मग त्यांना दिले होते.
काहीतरी पुस्तकं पडून राहते.
हो, रात्री दिसतेस मस्त हात झालाय.
चिकट झाला असेल.
तीच की.
हे तर तांदूळ घ्यायला पाहिजे.
घे नाही तर तसं जरी दक्षिणात दिलं तर चालतं. आता बट्टीचं चालतंय, फळच देते तर त्याचं.
चालतंय ना? फळच की म्हणून नाही भरायचं असतं, भरायचं असतं.
आता हळदी कुंकू लावलंच मग भरलं तर चालते, नाही तर मोकळा कसं असं बी असं.
तर या ठिकाणी बऱ्यापैकी आता बाकीचे येऊन गेलेले आणि ह्या शेवटच्या आहेत ताई, त्या राहिल्या होत्या. मग ह्या शेवटी आल्यानंतर ह्यांना हळदी कुंकू वगैरे वाहून झाल्यानंतर मग दिलं होतं वाण.
अंधार पडलाय तर बंद करत्यात का खेळायचं?
हा बघा की कधीपासून खेळते ते. नाही, मन भरणं.
मन भरणा काय तर आगो.
तुमचं गेलं उद्या पण मागच्या गुरुवारी.
तर आता या ठिकाणी 5 सुवासने येऊन गेलेल्या आणि ॲक्च्युली नशिबाने शेजाऱ्यांच्या घरात ही एक पाहुणे आलेली, त्या एक आलेल्या. सो झाल्या माझ्या 5 सुवासने. ह्यांची एक होती जाऊबाई, त्या म्हणल्या पाठवू की झाल्यात, म्हणलं झाल्यात आता पाठवलं तरी चालते. तर त्या बोलल्या की राहू दे आता झाल्या असल्या तर.
त्या शेजारच्या ताईंच्या ज्या दोन मुली होत्या त्या वरदबरोबर खेळत होत्या. मग त्या दोघींनाही आत हाक मारली, प्रसाद वगैरे दिला. त्यांनी ॲक्च्युली हात धुतलेला नाही म्हणून प्रसाद हातात घेतला नाही, मग कागदात वगैरे दिला आणि केळ वगैरे दिलं. आणि आता या ठिकाणी मी उपवास सोडायला बसलेला आहे. सो आज धपाटे बनवलेले, धपाट, पावट्याची उसळ, पावट्याची आमटी होती. आणि आमच्या भांडीवाल्या मावशी गेलेल्या गावाला 4-5 दिवसासाठी सुट्टी घेऊन. सो ही भांडीही मला आता घासायची आहेत. ॲक्च्युली इतर वेळ हे काम जरा कमी असतं, पण आता तेही करायचं होतं. आणि ते केल्यानंतर मी प्लस दुकानचंही काम आलेलं, कारण हे ब्लाऊज मला उद्या द्यायचे होते, म्हणून मग मी त्याला हुक लावायला पण मी घेऊन आलेली. आणि ह्या ब्लाऊजला हुक लावून हे पण पूर्ण व्हायचं होतं, तरी पण म्हणलं ह्यालाही हुक लावून घ्यावे, कारण की पुन्हा उद्या द्यायचं आहे. थोडंसं राहिलं आहे ते शिवायचं, ते कंप्लीट करून मग देणार होते. सो हा ब्लॉग आहे तो माझा इथे संपलेला आहे. तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.